हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आज ना आरोहीचा ओपन हाऊस आहे, मग ते 11:30पर्यंत आहे. मग मी विचार केले की 10:30ला Gudiyaचा स्कूल सुटणार ना, मग तिला घेऊया, मग नंतर तिच्या स्कूलला जाऊन थोडे वेळ मग परत त्यांना गार्डनला वगैरे थोडंसं खेळायला वगैरे हे करून मग नंतर घरी यायचं म्हणून. त्याबद्दल आता आत्ता चाललो मी. आई कर कसं वाटायला लागले आज ओपन हाऊस आहे, म्हणजे की काय हार्टबीट वाढायला लागले नाही?
बरं वाटतंय. नाही.
बघूया आता रिझल्ट काय काय होते, क्योंकि सगळे पेपर दाखवलेले आहे, फक्त एक पेपर नाही दाखवले आहे. बघूया स्कूलमध्ये जाऊन, पहिला Gudiyaला घेऊया. आणि काय घाई घाई आज सकाळपासून ना पाणी पण नाही आहे, जरासं पाणी आलं तेवढ्या ह्याच्यामध्ये सगळं काम करून आले, अर्धं काम सोबत तसं सोडून आलेले आहे. आता 12 वाजलेले आहे. ते काय झालं, आम्ही स्कूलवरनं रिझल्ट वगैरे बघितलो, त्याच्यानंतर ना आपण गार्डनला गेलो आणि तिथं Gudiyaचा मूड ना सडनली चेंज झाला. काय हसायला तयार नाही, बोलायला तयार नाही, काय झालं तुला त्रास, काहीच नाही, गप्पच बसली. किती विचारलं तिला, एवढंच गार्डन आवडतं ना खेळायला, ती खेळली पण नाही. काय झालं? आणि तिचे ह्याचं गडबडच्या गडबडमध्ये आम्ही आलो गार्डनमध्ये आणि तिचं बॅग तिथं स्कूलमध्ये सोडून आलो. परत Aarohiला आठवण आलं, ती परत आणायला गेली बॅग. तिला काय झालं होतं माहिती आहे, तिला ना पॉटी आलं होतं आणि ती सांगायलाच तयार नाही आहे तिथं गार्डनमध्ये. तिथं पण टॉयलेट वगैरे आहे, लेकिन ती सांगायलाच तयार नाही. काय झालं काय झालं, जरा एक 5च मिनिट बसून ती खेळायला पण तयार नाही. नाही मला डाऊटच आला हिचं काहीतरी झालेलं आहे. अजिबात तोंड कसं तर हप करून बसली. मी म्हटले Aarohiला चल गं बाई जाऊया घरी, तर ही का हसायला तयार नाही. मला तरी वाटते की हिचं काहीतरी शी वगैरे झालं असणार, हिला चल घरी म्हणून. आणि घरी आल्यानंतर बघा आता ती फ्रेश वगैरे झाली, टॉयलेट वगैरे गेली, तर आत्ता खेळायला लागली बघा. तेव्हाच तिथं सांगितलं असतं तर आपण पटकन आलो असतं की नाही, की मुलं पण किती, मी म्हणते की रोज रोज गार्डनला जाऊया म्हणते ना, मग जरा खेळायला वगैरे हे करूया. आता बघा खेळते बघा किती छान.
आरोहीचा रिझल्टचं सांगायचं असेल तर ना एक्सलंट झालेला आहे रिझल्ट. हे फक्त 20 मार्क्स होतं ना, मग ते टेस्ट होतं, त्याबद्दल ह्याला प्रोग्रेस कार्ड देत नाही त्यांनी, फक्त ते पेपर दिले होती सगळे. म्हणजे तिचा एक किती पेपर्स होते तुमचे?
6.
हां, 6 पेपरमध्ये किती पेपरमध्ये 20 आउट ऑफ 20 मिळालं?
4.
तिला ना 4 पेपरमध्ये 20 आउट ऑफ 20 मिळाले आहे. आणि 2 पेपरमध्ये कसं फक्त एक किती पेपर 1 मार्क्स गेला, दुसऱ्या पेपर 2 मार्क्स, म्हणजे किती तर टोटल ना 3 मार्क्स तेवढंच गेलेलं आहे. बाकी तिचं एक्सलंट आहे, बाकीचं काय तिचं स्टडीज वगैरे काय प्रॉब्लेम नाही आहे. Gudiyaमुळे सगळं मूड ऑफ झालं. मी म्हणलं की थोडं वेळ त्याने गार्डनला वगैरे हे, क्योंकि रोज रोज मला सांगते ना, क्योंकि रोज रोज मला वेळ भेटत नाही आहे, क्योंकि परत मला घरी येऊन परत हिला सगळं हे करून परत मला Aarohiला आणायला जायला लागतं. त्याबद्दल तिला म्हटलं की आज तर सॅटर्डेच आहे, मग थोडं एक वेळ खेळायला की तिथं जाऊन ती अचानक कसं तोंड केली ना, मला वाटलं तिला काय झालं का हिला, असं तरी सांगते ती. शी शू वगैरे झालं तर कधी असं हे करत नाही ती घाण. आणि नशीब ती बाई घरी येईपर्यंत कंट्रोल कसं केली काय माहीत. घरी आल्यानंतर पटकन कपडे काढले आणि बाथरूमला गेली. 7:45 वाजलेले आहे. आता मी किराणा आणायला चाललेली आहे. आणि काय नाही, दुपारी थोडंसं आल्याबरोबर एवढं ते टायर्ड झालं होतं ना, आणि Gudiyaमुळे पण थोडंसं मूड ऑफ झालं, मग झोपूनच टाकली मी. आज जर छान जरा झोप काढली बघा, एक 2-3 तास तर छान झोपली होती, नाही तर 4-5 दिवस झाले ना अजिबात झोप नाही खोकलीमुळे. मग आता चला घरातनं सगळं संपलेलं आहे, आता चला आणूया. चला मग हा ब्लॉग आजचा ब्लॉगमध्ये एवढंच. आता तुमचा उद्याच्या ब्लॉगमध्ये मी काय काय किराणा स्टोअरमध्ये म्हणजे की काय काय घेतली ते सगळं तुम्हाला उद्याच्या ह्याच्यामध्ये मिळणार. चला मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.